जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, maha TET संदर्भात हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. maha TET परीक्षा ही लवकरच आता होणार आहे. आजच हे नोटिफिकेशन आलेलं आहे आणि या नोटिफिकेशनमध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे, संपूर्ण नोटिफिकेशन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. पहा, आता पुढील व्हिडिओ पहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर हे आजचंच नोटिफिकेशन आहे, प्रसिद्धीपत्रक आहे. दिनांक तुम्हाला दिसत आहे 9/9/2024. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं हे आजचं प्रसिद्धीपत्रक आहे. पहा, या प्रसिद्धीपत्रकामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4 या कार्यालयासमोर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 म्हणजेच maha TET 2024 घेण्याचे जबाबदारी सोपविलेली असून ही परीक्षा दिनांक 10/11/2024 रोजी घेण्याचे निश्चित केलेले आहे. पहा, सुरुवातीलाच आपल्याला प्रसिद्धीपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे, maha TET ही जी परीक्षा आहे 10/11/2024ला म्हणजे 10 नोव्हेंबर 2024ला ही परीक्षा होणार आहे. इथं शिक्कामोर्तब महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेनं केलेला आहे आणि ही बाब खूप आनंदाची आहे, कारण 2021च्या नंतर जो स्कॅम घोटाळा झाला होता TET परीक्षेमध्ये, आता 2024 21 नंतर आता 2024ला ही परीक्षा होत आहे. नक्कीच ही एक आनंदाची बातमी आहे, कारण बरेच उमेदवार या कालखंडामध्ये कधी TET परीक्षा होणार, कधी TET परीक्षा होणार याचीच वाट पाहत होते. पुढं पहा, यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. इयत्ता पहिली ते पाचवी व सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन सर्व परीक्षा मंडळे व सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारास प्रथमच ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. आपल्याला माहीतच आहे, वर्ग पहिली ते पाचवी आणि वर्ग सहावी ते आठवीसाठी जर आपल्याला शिक्षक या पदावर रुजू व्हायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्र शासनाची maha TET ही परीक्षा पास होणं गरजेचं आहे, तरच आपण शिक्षक पदावर रुजू होऊ. आपल्याला हे माहीतच आहे. आता विद्यार्थी मित्रांनो पहा, हे जे प्रसिद्धीपत्रक आहे हे खूप सारं मोठं आहे. यातील ठळक मुद्दा म्हणजे ठळक भागच आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. आता यानंतर अधिक पुढची स्क्रीन पहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, या स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी दिनांक 9/9/2024 ते 30/9/2024, म्हणजे आजपासूनच हे TET परीक्षेचे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहे. याची तारीख 9/9/2024 ते शेवटची तारीख हे 30/9/2024 आहे. नंतर पहा, प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्याचा दिनांक पहा, 28/10/2024 ते 10/11/2024, म्हणजे 28 ऑक्टोंबरपासून आपलं प्रवेशपत्र साईडवर येणार आहे, तर ते तुम्ही 10/11/2024पर्यंत काढू शकता. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 दिनांक व वेळ दिलेली आहे तुम्हाला. पहिला पेपर पहा, 10/11/2024ला पहिला पेपर सकाळी 10:30 ते 1च्या दरम्यान आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा पेपर पहा, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 दिनांक व वेळ म्हणजे 10/11/2024 तारीख तीच आहे आणि जो पेपर आहे दुपारी 2 वाजतापासून तर 4:30 वाजेपर्यंत हा दुसरा पेपर होणार आहे. पहा, दोनही पेपर, पेपर 1 आणि पेपर 2 हे एकाच दिवशी होणार आहे. पहिला पेपर हा सकाळी 10:30 ते 1 आणि दुसरा पेपर दुपारी 2 वाजतापासून तर 4:30 वाजेपर्यंत हा पेपर होणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपल्या मित्र मैत्रिणींना या व्हिडिओचा लाभ घेता येईल आणि ते सुद्धा या परीक्षेसाठी तयारी करेल. आणि नक्कीच ही एक आनंदाची बातमी आहे. आता तुम्ही तयारीला लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.